विहिरीची पूजा करण्याचं काम चालू आहे.
सर्वांचा लाडका आकाश कुंद्रे.
Age is just number. काम 25 दिसतात. खूप जोर लावतोय शेवटपर्यंत. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण पुन्हा एकदा आलोत Kurdus गावामध्ये. dahi handi बघायची असेल तुम्हाला तर Kurdus गावाची, कारण गेल्या वर्षी आपण बघितले असेल तुफान भारी व्हायरल व्हिडिओ आणि एक युनिक काहीतरी dahi handi water well तुम्हाला बघायला भेटणार आहे. वॉटरवेल विहिरीमध्ये उड्या मारून dahi handi फोडण्याचे जे कार्यक्रम आहेत तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघा आणि या धमाकेदार व्हिडिओचा आनंद घ्या, कारण अशी युनिक व्हिडिओ तुम्हाला दरवेळी मी नवीन नवीन घेतच राहील, घेत येत आहे ना घेत. आपण चला जाऊ, आपण जाऊया आता विहिरीकडं, कारण आपला मेन आजचा प्रोग्राम असणार आहे विहिरीवरची हंडी. विहिरीकडे जाऊ, सोबत असणारे आदेश आणि भरपूर आदेश मित्र आहेत वाटतं, आणि हे सगळे फिशिंग वाले मित्र आहेत आपले इकडचे. चला आपण जाऊया आता विहिरीकडं आणि विहिरीकडची मजा काय असणार तुम्हाला मी आज दाखवणार आहे, बघा आणि या आजच्या व्हिडिओचा आनंद. तर समोर बघता एक बैलगाडी दिसतंय आणि बैलगाडीमध्ये तुम्हाला राधा कृष्ण दिसतंय आणि माग भरपूर गवळणी पण आहेत, ते पण दाखवतो तुम्हाला. ओय, गवळणी भरपूर आहेत. चला या हंडी फोडायला जाऊया. तर बघताय आता पोहोचलो होतो आपण इथं जिथं विहिरीच्या वरती जी हंडी बांधली जाते.
गोविंदा गोविंदा.
बघता इथं मस्त आता गर्दी, फुल गर्दी जमायला पण सुरुवात झाली आहे, राडा होणारच. बघताय फुल गर्दी, आता फुल गर्दी जमायला इथं सुरुवात झाली आहे, कारण या वैशिष्ट्य आहे या विहिरीचा, म्हणजे तुम्हाला असा अनोखा प्रकार आहे ना तो इथंच Kurdus गावामध्ये बघायला भेटत. सर्दी आली काय? सर्दी आली का तुला?
सुस्वागतम सुस्वागतम. सन 2025
तर बघताय आता खरी मजा सुरू होणार, कारण आता आपला गोविंदा वाजत गाजत बघताय. वाजत गाजत आपला गोविंदा बघताय. बघा ई असत, ई असत खरी धमाल गोविंद्याची बघा. आणि आपले राधाकृष्ण सुद्धा आले बघा इकडं.
मंडळीला त्याबद्दल सुद्धा आपल्या सर्वांचा मनापासून आभार खऱ्या अर्थानं Kurdus गाव म्हटलं
सगळे आपले गोपाला बघताय इकडं हजर झालेत. आणि आकाश, आकाश दरवर्षीचा विनर आकाश.
13 शतकामध्ये आज या गावामध्ये हा आगळा वेगळा उत्सव आपण पाहण्यासाठी जमा झालेले आहे. आणि हा उत्सव ज्या व्यक्तिमत्वांचा या ठिकाणी आयोजित केलेला आहे, ते व्यक्तिमत्व यांच्या
आणि पब्लिक लगेच पब्लिक बघताय, फुल पब्लिक इकडं जमायला सुरुवात झाली. तुम्हाला इन्फ्लुएन्सर पण इकडे भरपूर दिसतील. बघताय आता भरपूर गर्दी व्हायला सुरुवात झाली, कारण आता वेल झालेले आहे त्यांची हंडी फोडायची आणि भरपूर जास्त गर्दी इकडे तुम्हाला सध्या बघायला मिळत आहे. कृष्णा आला बघा डायरेक्ट. आणि सर्व ग्रुप इथं 2-3 ग्रुप असतील, त्याच्यामध्ये तो कॉम्पिटिशन जवळजवळ असतं. तर बघताय मस्त राधा कृष्ण तुम्हाला समोर पहिल्यांदा बघायला भेटायचं इथं राधाकृष्ण.
पारसला ढकलणार आहे.
आणि गवळणी पण सोबत दिसतात.
आमच्या इथे उपस्थित झालेले प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे प्रतिनिधी जे आलेले आहेत त्यांना मी विनंती करतो काही वेळ झाला व्यवस्थित आपला आम्ही या सगळ्या खेळाडूंना स्वागत करतो आणि आपल्याला विनंती करतो की बाल श्रीकृष्ण आणि राधा जे आहे त्याच्यासोबत गौरवी आहे, त्यांचा आपण जरा शूट करायचं आहे, जेणेकरून त्यांना आपल्याला काय त्यांच्या मेहनतीला आपल्याला प्रोत्साहन द्यायचं आहे. त्यांना आपल्याला एक विनंती आहे की आपण या बाल कलाकारांचं जरा छायांकन करायचं आहे.
तर बघताय भरपूर क्राऊड, भरपूर गर्दी सध्या इथं जमलेली आहे.
एक एक माणसे या ठिकाणी वारकरी आलेले आहेत, जे कोण वारकरी या ठिकाणी आलेले आहेत कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे.
कडक.
कृपया
तुझं नाव काय? सार्थक. हे सार्थक नाही ना, मला पडता पाऊस खूप पडतोय, पण ह्याने तिथे मला जागा दिली. Thank you सार्थक. कारण इथून फुल चांगला व्ह्यू येत आहे. आणि आता बघताय भरपूर इथं मंडळी पण, भरपूर मंडळी जमले. महत्वाचं म्हणजे काय, इथली जी वडीलधारी माणसं आहेत ती वडीलधारी माणसं सुद्धा इथं त्यांचा मोह त्यांना आवरत नाही, ते सुद्धा इथं उड्या टाकायला येतात, उड्या मारायला येतात. बघायचं आहे बघा, ते बघा, हा असा सगळा प्रकार चालू आहे. फुल म्हणजे फुल सगळीजण मिळून इथं या पूर्ण सोहळ्याचा आनंद घेतात. आणि जर विचार तुम्हाला इकडे भरपूर सारे रिपोर्टर्स बोला, फोटोग्राफर्स, एकदम प्रोफेशनल्स सगळे तुम्हाला इथं पाहायला मिळतील. कारण जवळजवळ 35 वर्षापेक्षा जास्त मोठी ही परंपरा आहे त्यांची आणि ती अशीच फेमस नाही झाली की सर्व या लोकांमुळेच ती पूर्ण दुनियापर्यंत पोहोचतं. मला या विहिरीच्या चारी बाजू दिसत असतील आणि चारी बाजूला तुम्हाला फोटोग्राफर्स, युट्यूबर्स, व्हिडिओग्राफर्स सगळे तुम्हाला इथं बघायला मिळतात. त्याच्यामुळं या व्हिडिओचा कानाने कोपरा या त्यांच्या सोहळ्याचा तुम्हाला कुठे ना कुठे तरी कुठल्या ना कोणाच्या ना कोणाच्या व्हिडिओत बघायला मिळणारच आहे. फुल आनंद बघा, फुल आनंद.
सर्व शांत राहायचं आहे, कृपया सर्वांनी शांत राहायचं.
बघताय पावसाचा जोर पण खूपच वाढलाय, म्हणजे भरपूर पाऊस बघायला मिळत आहे. आणि इथं आता गोविंदा पथक जे आलेले आहेत त्यांना सगळ्यांना अनाउन्समेंट केली जात आहे त्यांना इकडं बोलवण्यासाठी. पाऊस बघा, बघताय आता स्पर्धेला सुरुवात होणार मेन म्हणजे, कारण आता नारळ वगैरे मानपान देऊन ती पद्धत आहे, तशी ती परंपरा आहे मान देण्याचा, विहिरीला मान देण्याचा आणि नंतर त्याच्यानंतर स्पर्धा सुरू करण्याचा.
पहिलं खाली बसा, खाली बसा, अजून सुरुवात झाली नाही स्पर्धा. खाली बसा. आपण पहिले हंडीच्या इथे श्रीफळ वाढून हे करणार आहोत, पूजन करणार आहोत, त्यानंतर स्पर्धेला सुरुवात होईल. चला मी मान्यवर श्री आमचे गोपाळकाका, गजानन काका, बालकृष्ण भाऊ, आपण जरा
तिकडे समोर बघताय तुम्ही पूजा, विहिरीची पूजा करण्याचं काम चालू आहे.
आपल्या सर्वप्रथम हंडीचे आपण पूजन यथोचित असं उद्घाटन होत आहे. कार्यक्रमाचे या स्पर्धेचा आपण श्रीफळ वाढून दहीहंडीच्या स्पर्धेचा आरंभ होतोय. श्री CR Khale, Chandrakant Ramchandra Khale, निवृत्त सेवानिवृत्त असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस. ध्येय मात्र मोठं आहे, परंतु यशस्वी होत नाही. सुंदर या ठिकाणी प्रयत्नाला यश आलं नाही, तरी प्रयत्न खूप चांगला आहे. आणि पहिलाच प्रयत्न आहे तो म्हणजे सुंदर आणि अयशस्वी त्यापूर्वी
दुसऱ्या ग्रुपचा पहिला प्रयत्न बसलाय, फुल धमाल असणार आहे. बघताय लगेच पुढचा प्रयत्न सुरू.
आणि या सर्वांनी गौरव केला आकाश बघत असेल. आणि प्रयत्न आहे तो महेश गोविंदा पथकाचा. 10 नंबरचा जर्सी घेतलेला हा गोविंदा पथक आणि अयशस्वी त्यांचे संपूर्ण कुटुंब पाच गोविंदा पथक या ठिकाणी आहे. सुंदर प्रयत्न होता मित्रांनो. टाळ्यांच्या कडकडाट या ठिकाणी 7 गोविंदा पथकाचं स्वागत.
बघताय हळूहळू करून आता सगळ्यांना चान्स दिला जात आहे आणि भरपूर आज ग्रुप आहेत आणि भरपूर ग्रुप प्रयत्न करताना दिसत आहे.
आकाशाची सुवर्ण संधी आहे.
समोर बघताय आकाश आलाय आणि सलग 6 वर्ष आकाशने ट्रॉफी जिंकलेली आहे.
आमचा नितेश खरे, आणि विराज पिंपळे यांनी जवळजवळ 6 वर्ष हा दहीहंडी उत्सव अतिशय सुंदर पद्धतीने साजरा करण्यासाठी प्रयत्न केले.
सलग 6 वर्ष आकाशने ट्रॉफी जिंकली आहे. आता मला तर वाटतं प्रॅक्टिस जास्तच केलेली दिसते जरा, फुल कॉन्फिडंट आहे यंदा पण तो. बघा
पहिला प्रयत्न
आकाश आकाश आकाश
गेल्या वर्षीचा विजेता आहे. जवळजवळ 6 वर्ष त्यांनी विजेतेपदाला हॅट्रिक तो आमचा सर्वांचा लाडका आकाश.
तुम्हाला पहिल्या जंपवरूनच समजलं असेल की त्याची स्ट्राईक काय आहे. बघताय परत तोच ग्रुप आता सेकंड राउंड चालू झाला या ग्रुपचा.
आकाश आपल्याला या ठिकाणी स्पर्धक खायचं म्हणजे साहिलचं. ओम साई गोविंदा पथक आहे, त्याचे सुद्धा स्वागत. खरंच छान या ठिकाणी परंपरा या उत्सवासाठी आलेला आहे. काहीसा प्रयत्न आहे, परंतु मित्रांनो 33 वर्षामध्ये
जोश आहे शेवटी बघा, म्हणजे तरुणच नाही तर तरुणांना लाजवेल अशी त्यांची पहिलीच ट्राय, दुसरी ट्राय.
फक्त मागे थोडं लक्ष करा थोडं.
अरा रा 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 अरा रा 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 रा. असो असो असो, काय नाही काय नाही काय नाही, असू नका, काय नाही. म्हणजे प्रयत्न कंटिन्यूस चालू राहतील. हे बघा, हे प्रयत्न कंटिन्यूस चालू राहतील, सगळ्यांना सेम समान चान्स दिला जाईल. अजून एक पिढी मागे जाऊया, म्हणजे आता आलेली त्यांच्यापेक्षा अगोदरची पिढी आता बघायला मिळते. आणि जोश बघा, जोश म्हणजे जवळजवळ 20 वर्षापूर्वी, किती वर्षापूर्वी, 20 वर्षापासून जी सुरुवात झाली होती या दहीहंडीला तेव्हापासूनची, आणि याच लोकांनी ती सुरुवात केली होती आणि तीच पिढी आपल्याला सध्या आता पाहायला मिळते.
पाटील त्यावेळी 22 ऑगस्ट 1992, 22 ऑगस्ट 1992 सीताफळाचं झाड होतं त्या ठिकाणी आणि ह्या बाजूला लाईटचा खांबा, ज्याला दोन खांबा बांधून त्यावर हंडी बांधली होती.
नेहमी इकडे येतंय.
ती हंडी कालच्या चिन्ह म्हणून आहे डाव्या बाजूला.
बघा जोश बघा, वय, age is a just number. वय महत्वाचा नाही तर तो प्रयत्न करणं जास्त महत्वाचा आहे.
त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत मित्रांनो.
हे प्रयत्न असेच चालू राहणार आहेत, म्हणजे जोपर्यंत ते हंडी टच होत नाही तोपर्यंत प्रयत्न चालू राहतील.
या ठिकाणी स्वर्गीय विकास
चला काका बघताय, काकांचा जोश बघताय. काम 25. ओ my God, Purva direct रशीच्या वर्षी. बघताय परत एकदा प्रत्येक जण आपापले पूर्ण प्रयत्न करताय. हंडीला फक्त टच करायचा, कारण जो हंडी टच करेल त्याला ती हंडी फोडण्याचा मान दिला जातो.
चला.
सुंदर प्रयत्न
छोटे छोटे आहेत, प्रयत्न करतायत.
प्रेक्षक वर्ग आहे किंवा टीव्ही चॅनल वाले आले या ठिकाणामध्ये प्रयत्न छान आहे, पाहूया काय सुंदर प्रयत्न होता. निश्चितच प्रयत्न झालेला आहे.
कॉन्फिडंट नाही तो, अजिबात कॉन्फिडंट नाही ते याच्यावर दिसतंय.
आकाश खळे प्रयत्न करणार आहे, पाहूया.
बघूया किती तरी पण प्रयत्न करतोय.
सुंदर सुंदर
टाळ्या वाजवा. गोविंदा पथक नवखार आपल्या गावाचं आपलं हार्दिक स्वागत करत आहोत.
पहिल्यांदाच आलाय.
आपण कुलदेवताचं नाव घ्या, घाबरू नका आणि अतिशय चांगल्या प्रकारे प्रयत्न करून ही dahi handi आपण फोडायची आहे. आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छान छान चांगला प्रयत्न आहे.
तर प्रत्येक भरपूर प्रयत्न चालू आहेत, कारण ही dahi handi बोलल्यानंतर एक उत्साह जास्त असतं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही कुठूनही या दही हंडीमध्ये भाग घेऊ शकता. जर तुमचा ग्रुप आहे तर तुम्ही ग्रुपमध्ये येऊन या दही हंडीमध्ये भाग घेऊ शकता, कारण भरपूर इथं अलिबाग बिलिबाग पासून सगळ्याकडून इथं दही हंडीसाठी भाग घेण्यासाठी पोरं आलेले आहेत.
पुढच्या वर्षी घेऊन येतो मुंबईची टीम.
पुढच्या वर्षी आपण युट्यूबरांची टीम, युट्यूबर फक्त परत एकदा आकाश. बघू आता हंडी फोडतोय का. हा टच करायचा असतं फक्त.
चला बालगोपाल मित्र मंडळ
चला चला, प्रयत्न बघता एकदम जोराच्या प्रयत्नात काय फायदा नाही. या ना हंडी इथं करायला लागला अर्धे रस्त्यानं.
मटका यांच्या घरी द्या.
चला बघताय आता परत 6 ग्रुप निवडले 13 मधले, ज्या पुढच्या राऊंड साठी 6 ग्रुप, आणि 6 ग्रुप मध्ये आता खरी लढाई होणार आहे, कारण थोडीशी खाली पण उतरवली, म्हणजे 6 इंच खाली उतरवली अंडे. आणि आता या ग्रुप मध्ये आणि थोडीशी खाली केली तर जरा जोश वाढलाय लोकांमध्ये, कारण खाली थोडीशी केली आणि आता चान्सेस आकाशकडे आहे, म्हणजे चान्सेस भरपूर कमी आहेत दुसऱ्यांना त्यांच्याकडे पाली येण्याचं.
दिसलाय ही बॉल जरी आपण हात लावला तरी तुम्ही हंडी फोडलीच नाही. प्रत्येक गोविंदा पथकाला या ठिकाणी चान्स दिलेला आहे. जर ती बॉल हात लावला तर पुढच्या फेरीमध्ये ते तीन पात्र.
चला आता बघताय चान्स आलाय फोडण्यासाठी, कारण थोडीशी खाली उतरवली त्याच्यामुळं हा चान्स जाम मोठा असणार आहे.
सुंदर प्रयत्न रुद्राने. चला पुढील राऊंड आहे
मोठा चान्स.
शिवशंभो बिलबाव.
तिकडे समोर आकाश बघतोय, फक्त बोलताय चान्स येऊ दे. बघ
चला, निश्चित या ठिकाणी 15 किलोचा बोकड सुद्धा आहे मित्रांनो.
बघ, हंडी खाली उतरवल्यानंतर आता तो दुसरा प्रयत्न आहे, दुसऱ्या ग्रुपचा प्रयत्न आहे तो.
सुदेश पाटील यांच्याकडून जो गोविंदा पथक या ठिकाणी हंडी फोड.
ऑन कमॉन, आधीच गलपाटलं तो, आज नंतर गलपाटलं.
चला, देऊळवाडी महाराष्ट्र. अतिशय सुंदर प्रयत्न या ठिकाणी. चला पुढे साईराज भाऊ, साईराज भाऊ.
यो मामा टाकते वाटत उडी.
मित्रांनो, तुम्हाला फक्त एक मिनिट देतोय साईराज भाऊ. चला, देऊळवाडी, देऊळवाडी मित्रमंडळ मनीषा तयारी करायचं आहे.
प्रकारे जवळजवळ
6 वर्ष ज्याने हंडी फोडली आकाश येत आहे.
2 वर्ष कोरोनामध्ये बंद होता, त्याच्यानंतरचे
मला खालून उडी मारायची, हा खालून एकच उडी मार.
तिकडनं जेव्हा उडी मारताना तेवढ्या त्यावेळी तिकडच्या लोकांना भरपूर सावधान राहायला लागते, कारण ती उडी तशीच त्या विहिरीच्या कडेवर पण येऊ शकते आणि त्याला लागू शकते, कारण तो फुल जोरान उडी मारतो, त्याच्यामुळे तिथं सावधान राहणं जास्त गरजेचं असतं.
चला आकाश, एक मिनिट आपल्यासाठी आहे. एक मिनिट तयारी करायची आहे आणि हा
फक्त आकाश तयार झालाय आणि आकाशा काही नेम नाही, तो या उरीमध्ये सुद्धा डायरेक्ट प्रोग्राम आटपू शकतोय. Pin drop silent. हा
मनीषा, मनीषा, चला.
<laughs> जवळ हल्ली सेमी फायनल चालू आहे. कमॉन कमॉन कमॉन,
मित्रांनो, एक सूचना आहे. चला, धन्यवाद.
तोच कॉन्फिडंट नाही दिसत बघ.
धन्यवाद लोकांना.
कोणता गोविंदा पथक या ठिकाणी आजच्या या स्पर्धेचा भाग्य विजेता ठरणार आणि सुंदर प्रयत्न या ठिकाणी पार. शिवशंकर बेलगाव, चला शिवशंकर बेलगाव.
मस्त प्रयत्न होता, चांगला प्रयत्न होता. बघताय पुन्हा एकदा आकाश,
आकाशने हल्ली पडले तर 1000 रुपये भाविक कडून.
आकाशसाठी बक्षिसावं लागली तिथं. प्रयत्न खतरनाक आहे त्याचा. आता डोल्यानुच त्यांचे दिसतात. प्रयत्न वाळूचे कणरगडिता कणरगडिता हांडी फुटल. आयो आयो रे मा.
चला
चला चला बघताय प्रत्येकाला दोन दोन तीन तीन प्रयत्न करायला देत आहेत, कारण आता ही वेळ आली म्हणजे हळूहळू जवळ जाईल, कारण आकाशची उडी भरपूर जवळ गेली होती. ये तिथंच गलपाटलं तरी त्याने उडी मस्त मारलेली,
सुतकवाडी, सुतकवाडी नंतर हा एक भाग
उडी मस्त मारलेली त्यांनी, ते खाली गलपाटलं पण उडी भारी मारलेली.
6 इंचाने या ठिकाणी हंडी खाली केली जाईल आणि सर्व 2 इंचाने.
लोकांचा जल्लोष बघताय. आमच्या घरात चिकन लेग पीस आहे, अख्खा बोकर खाईल. चला चला नेम दिला यांनी. ला मस्त मस्त प्रयत्न होता, सॉलिड प्रयत्न होता. पूर्ण प्लॅनिंग मध्ये दिसतोय आता आकाशचा ग्रुप.
जे प्रतिनिधी आलेले आहेत ते सगळे आपल्यासाठी सज्ज आहेत. आपल्या
7 लागला तरी स्पर्धा चालू राहील. पुढच्या गोविंदा पथकास
चला आकाश आलाय, बघताय आकाश आलाय आणि अपेक्षा सगळ्यांना लागल्या आकाशकडची. चला जवळ आहे, प्रयत्न चांगला करायला लागेल, कारण आता जास्त काही चान्स येणार नाही, कारण आता आकाश चान्स सोडणार नाही. आकाशवर जर चान्स गेला सोडणार नाही. मगाशी जेम तेम राहिलाय, त्याचा कॉन्फिडन्स होता, तो कॉन्फिडन्स होता की लागलाय, पण बाहेरून दिसतंय की ती हंडी सफल नाही झाली.
गोविंदा उत्सव चला.
सगळी सांगतात का नाही लागला आणि विषय संपला. कमिटी बोलाल ते बोलल. हा प्रयत्न बघतोय, प्रत्येक जण प्रयत्न करतोय, कारण प्रत्येकाला हंडी फोडायचा चान्स पाहिजे, कारण त्यांना पण आता माहिती आहे का आता परत वेळ येईल नाही येईल माहिती नाही. ते तयार आपटलं.
छान छान प्रयत्न होता, छान प्रयत्न होता, अतिशय छान.
चला परत नंतर आणि पुढच्या फेरीमध्ये प्रत्येक गोविंदा पथकाला 2 चान्स असणार आहे.
सक्त वॉर्निंग आली की आता हंडी खाली उतरवली जाणार नाही. आता करायचं ते इथंच चान्स करा, हंडी अजून खाली येणार नाही.
हा पोरगा मस्त मारतोय ते बघा,
शिवशंभर दुर्गाव,
प्रयत्न चांगला आहे. बिचारा आमचं सगळं क्रिएटर बघा, म्हणजे डोला लावून बसले आणि कवा ती हंडी उठेल आणि तो क्षण कॅप्चर करतील. सगळे फोटोग्राफर प्रोफेशनल प्रोफेशनल युट्यूबर आहेत सगळे. चला पुन्हा एकदा आकाश आलाय. आकाशचे प्रयत्न बघू आता आपण. तो फुल फुल म्हणजे फुल जोर लावतोय शेवटपर्यंत. शांती बघा कशी शांत एकदम झालाय, कारण आता हात लागणार आहे. बोलो लागेल लागेल, जल्लोष बघताय, जल्लोष जल्लोष, फुल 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 फुल. आता बाकीच्यांचा चान्स बाकी आहे, त्यांना चान्स देतील. आणि जर कोणी परत हात नाही लावला तर विनर असणार आहे तो म्हणजे आकाशचा ग्रुप. भाई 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 भाई, पुन्हा एकदा सातवा वर्ष कडक काम 25. आकाश आकाश आकाश. बघता हंडी फुटल्यानंतरचा जल्लोष जल्लोष बघायला भेटते तुम्हाला, फुल धमाल इथं. चला आता ज्याने हंडीला हात लावला उंचावर त्याला हंडी फोडण्याचा मान, म्हणजे सलग सलग सातवा वर्ष, सलग सातव्या वर्षी हंडी फोडण्याचा विक्रम केलाय तो म्हणजे आकाशनी. बघताय आकाशनी कदक भारी असा विक्रम पराक्रम केलाय बघा हंडी.
भाई हंडी को डुबा दिया इन लोगों ने तो.
तर चला मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्त शेअर करा. अशा युनिक व्हिडिओ तुम्हाला वर्षानुवर्षे एकदाच बघायला भेटेल. चला बाय बाय.